डॉक्टर बालाजी किनीकर दातांचे डॉक्टर आहेत, आता विरोधकांचे दात घशात घाला असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी किनीकरांचा प्रचार सभेतून विरोधकांचा जोरदार समाचार घेतलाय. हलक्यात घेतला म्हणून तुमचा टांगा पलटी केला असा टोलाही त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. अंबरनाथमधील महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रचारासाठी अंबरनाथमध्ये सभा घेण्यात आली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, गोपाळ लांडगे, मुरबाडचे भाजप उमेदवार किसन कथोरे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील उपस्थित होते. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बालाजी किनीकरांच्या कामाचं कौतुक केलं.
डॉक्टर आहे, ऑपरेशन करतो, इकडे एक डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नसलो तरी 2 वर्षापूर्वी एक मोठा ऑपरेशन करून टाकलाय. डायरेक्ट टांगा पलटी, घोडे फरार. आणि आता हा डॉक्टर आहे. विरोधकांच्या तोंडातले दात घशात घालशील ना. नोव्हेंबरचे पैसे दिले, आम्हाला माहीत होतं हे विरोधक, हे तुमचे सावत्र भाऊ, हे कपटी भाऊ तुमचा नोव्हेंबरमधला हप्ता थांबवणार, म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा हप्ता दिला. कारण तुमच्या भावाची नीती साफ आहे, नियत साफ आहे, देण्याची दानत आहे. आणि म्हणाले आता आम्ही सरकारमध्ये आल्यावर याची चौकशी लावू, जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला धमक्या देत आहे? अरे असल्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे भीक घालत नाही. एकनाथ शिंदेला तुम्ही लाईटली घेतलं, लाईटली घेतलं, हलक्यात घेतलं, म्हणून तुमच्या विकास विरोधी सरकारचा टांगा पलटी करून टाकला एकनाथ शिंदेने.